सोळा ऑगस्टला देशाचे मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी पत्रकार परिषद घेत जम्मू काश्मीर व हरियाणा राज्याच्या निवडणुकीची घोषणा केली. दोन हजार नऊ पासून हरियाणा, महाराष्ट्र व झारखंड विधानसभाच्या निवडणुका सोबत होत होत्या. त्यामुळे दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा हरियाणाच्या निवडणुकांसोबत महाराष्ट्रातील निवडणुका होतील अशी अपेक्षा होती. मात्र सोळा ऑगस्टला निवडणूक आयोगाने फक्त हरियाणा व जम्मू काश्मीरमधील निवडणुका जाहीर केल्या. तेव्हापासूनच महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुका कधी होतील याबाबत विविध अंदाज वर्तवले जात आहेत. महाराष्ट्र विधानसभेचा कार्यकाळ सव्वीस नोव्हेंबरपर्यंत असल्याने त्यापूर्वी निवडणूक घेणे अपेक्षित आहे. मात्र विधानसभेच्या निवडणुका डिसेंबरपर्यंत पुढे जाण्याची शक्यता वर्तवली जात होती. त्यामुळे महाराष्ट्रात निवडणुकीपूर्वी राष्ट्रपती शासन तर लागणार नाही ना, असा प्रश्न उपस्थित होत होता. निवडणुका झाल्यास तर त्या कधी होतील याबाबत उत्सुकताही आहे. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा संभावित वेळापत्रक जाणून घेणार आहोत. नमस्कार, तुम्ही बघताय Mindclick आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. हरियाणासोबत महाराष्ट्राची निवडणूक होणे अपेक्षित होते. मात्र तसे न झाल्याने राज्यातील निवडणुकांबाबत विविध अंदाज वर्तवले जात आहेत. त्यातच महाराष्ट्राच्या निवडणुका डिसेंबरपर्यंत पुढे ढकलून राज्यात सोयीनुसार राष्ट्रपती शासन लावल्या जाईल असे आरोप विरोधी पक्षाकडून करण्यात आले. मात्र राज्यात जर राष्ट्रपती शासन लागलेच तर सरकारची हुकुमशाहीकडे वाटचाल होते आहे हा नरेटिव्ह सेट करणे विरोधी पक्षाला सोपं होईल. त्यातच राज्यातील महानगरपालिका, नगरपालिका निवडणुका मागील दोन ते तीन वर्षापासून रखडल्याने या नरेटिव्हला अधिक बळ मिळेल. संविधान बदलाचा मुद्दा अधिक जोर धरू लागेल. एकंदरीत काय तर निवडणुका अधिक पुढे ढकलून राज्यात राष्ट्रपती शासन लागू करणे Mahayuvti सरकारला नुकसानदायक ठरेल. त्यामुळेच निवडणूक पूर्व राष्ट्रपती शासन लागण्याची शक्यता शून्यात जमा होते. महाराष्ट्र विधानसभेचा कार्यकाळ सव्वीस नोव्हेंबर पर्यंत आहे. त्यापूर्वी निवडणुका घेणे बंधनकारक असेल. सध्या हरियाणा व जम्मू काश्मीरमधील निवडणुका सुरू आहेत. या निवडणुकांचा निकाल आठ ऑक्टोबरला जाहीर होणार आहे. म्हणूनच महाराष्ट्रातील निवडणुका यानंतरच जाहीर होतील अशी शक्यता आहे. एका राज्यातील निवडणुका सुरू असताना दुसऱ्या राज्यात निवडणुका जाहीर करू नये असा काही नियम नाही. पण सरकार आणि निवडणूक आयोग यातील समन्वय काही नवा नाही. त्यामुळे सरकार नवरात्र व दसरा उत्सवाचा पुरेपूर फायदा प्रचारासाठी करून त्यानंतरच निवडणुकीची घोषणा होण्याची शक्यता आहे.
दोन हजार एकोणीसमधील विधानसभा निवडणुकीचा शेड्यूल एकवीस सप्टेंबर ते सत्तावीस ऑक्टोबर असा होता. दोन हजार चोवीसमध्ये या निवडणुका एक महिना पुढे ढकलण्यात आल्या आहेत. आत्ता या शेड्यूलचा आधार घेतला तर दसऱ्यानंतर म्हणजे बारा ते पंधरा ऑक्टोबर दरम्यान निवडणुकीची घोषणा होऊ शकते. पंचवीस ते सव्वीस ऑक्टोबरपर्यंत उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख असू शकते. बारा ते पंधरा नोव्हेंबर दरम्यान निवडणुका घेऊन अठरा नोव्हेंबरपर्यंत निकाल जाहीर केला जाऊ शकतो. विधानसभेचा कार्यकाळ सव्वीस नोव्हेंबरपर्यंत असल्याने अठरा ते सव्वीस नोव्हेंबर दरम्यान सत्ता स्थापनेचा खेळ रंगला जाऊ शकतो. एकंदरीत काय तर बारा ऑक्टोबर ते वीस नोव्हेंबरपर्यंत महाराष्ट्रातील निवडणुका घेतल्या जाऊ शकतात. वीस नोव्हेंबर नंतर महाराष्ट्रात नवीन सरकार अस्तित्वात येऊ शकते. यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत सुद्धा कमेंटमध्ये नोंदवा. नमस्कार, तुम्ही बघताय Mindclick.